आम्हाला सांगा ना, त्याचे सामील झाले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
मी महाराष्ट्राचा, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय अमित साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. माननीय
मागे सरका.
मराठीतच व्हायला पाहिजे आणि या बँकेतले सर्व व्यवहार मराठीतच व्हायला पाहिजे, अन्यथा तीव्र पत्र आलेलं आहे. तुम्ही आपल्या हाताने तिथे चिपकवा की जेणेकरून सर्व मराठीत व्यवहार व्हायला पाहिजे. ठीक आहे.
माननीय राजसाहेब निर्माण सेनेचा.
मराठी भाषा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मी महाराष्ट्राचा,
महाराष्ट्राचा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज बँकेच्या व्यवस्थापकांना भेटलो आणि त्यांना समज दिलेली आहे आणि समज देताना, निवेदन देताना त्यांना आम्ही एक घोषणापत्र अशा पद्धतीने चिटकवण्यास सांगितलेलं आहे बँकेत. आणि हाच कार्यक्रम पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा भेटून बँकांना आम्ही एक घोषणापत्र चिटकवायला लावणार आहे. जर ह्यानुसार सुद्धा काम नाही झालं तर येत्या 8 दिवसानंतरनं जो राजसाहेबांचा आदेश होता की बाबा त्यांना कानशिलात लागवलं जाईल, तर ते आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. तर बँका जर नाही ऐकले तर त्यांच्या कानशिलात नक्की लावलं जाईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.